नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All rounder या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या अर्ध्या आजारांचे मूळ फक्त चुकीच्या पद्धतीने आतड्यांची हालचाल असते? जर तुमचे आतडे जागे झाल्यावर पूर्णपणे स्वच्छ झाले नाहीत तर तुम्हाला दिवसभर थकवा, जडपणा, डोकेदुखी आणि चिडचिड जाणवते. तुमच्या चेहऱ्यावर मुरूम येतात, तोंडाला दुर्गंधी येते आणि तुमचे शरीर हळूहळू आतून कमकुवत होते. आयुर्वेद स्पष्टपणे सांगतो की बद्धकोष्ठता हे सर्व आजारांचे मूळ आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात खाण्याच्या चुकीच्या सवयी, फास्ट फूड, ताणतणाव आणि अनियमित दिनचर्येमुळे पोटाचे सर्वात जास्त नुकसान झाले आहे. म्हणूनच लोक औषधे आणि पावडरवर अवलंबून झाले आहेत. पण खरे सांगायचे तर गोळ्या किंवा पावडरने खरी आतड्याची स्वच्छता कधीच होणार नाही. निसर्गाने यासाठी आधीच उपाय दिले आहेत. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की फक्त 4 साधी पाने तुमचे पोट खोलवर स्वच्छ करू शकतात. कोणतेही महागडे उपचार नाहीत, कोणतेही दुष्परिणाम नाहीत. फक्त ही पाने खाण्याची योग्य पद्धत शिका आणि पहा तुमचे शरीर कसे हलके वाटेल, तुमचा चेहरा चमकेल आणि तुमचे पोट पूर्णपणे स्वच्छ होईल. मित्रांनो, जर तुम्हालाही दररोज सकाळी पूर्णपणे स्वच्छ पोटाने कोणत्याही अस्वस्थतेशिवाय उठायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण नंतर मी तुम्हाला या 4 पानांबद्दल, त्यांच्या औषधी गुणधर्मांबद्दल आणि त्यांचे सेवन करण्याचा योग्य पद्धतीबद्दल तपशीलवार सांगेन. एक विनंती आहे, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. तर चला, तुमचे पोट स्वच्छ करण्याचा हा नैसर्गिक प्रवास सुरू करूया. आज आपण अशा घरगुती उपायांबद्दल बोलूया जो तुमचे पोट मुळापासून स्वच्छ करेल. जर तुम्हाला वारंवार बद्धकोष्ठता, गॅस, आम्लता, आळस आणि जड पोटाचा त्रास होत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला 4 पानांबद्दल सांगेन जे खाल्ल्याने तुमचे पोटच नाही तर तुमचे संपूर्ण शरीरही स्वच्छ होऊ शकते. पहिले पान म्हणजे सेना लीफ. ही एक झुडूप असलेली वनस्पती आहे ज्याचे वैज्ञानिक नाव कॅसिया अँगुस्टिफोलिया आहे. त्याची पाने औषधी म्हणून वापरली जातात. या यादीतील सर्वात शक्तिशाली म्हणजे सेना लीफ, जी आयुर्वेद आणि आधुनिक औषधांमध्ये नैसर्गिक रोचक मानली जाते. त्यात सायनोसिस्ट असतात जे आतड्यांसंबंधी हालचाल उत्तेजित करतात आणि मल सुलभ करण्यास मदत करतात. सेना पानाचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे बद्धकोष्ठता दूर करण्याची त्याची क्षमता. जर मल कोरडे आणि कडक झाले असेल तर ते मऊ करते आणि ते बाहेर काढणे सोपे करते. हे दीर्घकालीन आणि कधीकधी बद्धकोष्ठतेसाठी सर्वात प्रभावी आहे. कधीकधी घाण, कचरा आणि विषारी पदार्थ आतड्यामध्ये जमा होतात आणि चिकटतात. सेना पान आतडे पूर्णपणे स्वच्छ करते. म्हणूनच डॉक्टर बहुतेकदा कोलिनोस्कोपीसारख्या वैद्यकीय चाचण्यांपूर्वी ते लिहून देतात. जेव्हा पोट स्वच्छ असते तेव्हा अन्न चांगले पचते. अपचन, गॅस, आम्लता आणि पोट फुगणे यांसारख्या समस्या कमी होतात. हळूहळू योग्य वेळी भूक देखील येऊ लागते. सेना पान बद्धकोष्ठतेमुळे होणाऱ्या गॅस आणि जडपणापासून लक्षणीय आराम देखील देते. ते मल मऊ करते, ज्यामुळे शौच करणे सोपे होते. हे मूळ व्याधीच्या रुग्णांना होणाऱ्या जळजळ आणि वेदनांपासून देखील आराम देते. सेना लीफ अर्धा चमचा सेना पावडर, थोडेसे काळे मीठ मिसळा आणि झोपण्यापूर्वी 1 कप कोमट पाण्यात प्या. हा इतका प्रभावी उपाय आहे की तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास कितीही काळ असला तरी, तो कितीही जुनाट असला तरी तुमचे पोट 6 ते 10 तासात पूर्णपणे साफ होईल. तुम्ही एक काढा देखील बनवू शकता. 1 कप पाण्यात 2 ते 3 वाळलेली पाने किंवा 1 ग्रॅम पावडर घाला आणि 5 ते 7 मिनिटे उकळवा. नंतर गाळून कोमट प्या. ते चहासारखे थोडे कडू असेल, परंतु त्याचा खूप फायदेशीर परिणाम होईल. सेना टॅबलेट किंवा सेना कॅप्सूल बाजारात उपलब्ध आहेत. तुम्ही रात्री पाण्यासोबत एक टॅबलेट घेऊ शकता. मित्रांनो, झोपण्यापूर्वी ते घेणे चांगले. उठताच तुमचे पोट स्वच्छ होईल. आता प्रश्न असा येतो, तुम्ही ते किती काळ घ्यावे? 2 ते 3 दिवस सतत घेतल्यास बद्धकोष्ठतेमध्ये लक्षणीय सुधारणा होऊ शकतात. पण ते जास्त काळ दररोज घेऊ नका, कारण ते व्यसन लावू शकते. बद्धकोष्ठता टाळण्यासाठी भरपूर नैसर्गिक फायबर आणि पाणी प्या. सेनाच्या पानांचे जास्त सेवन टाळा. जास्त सेवनाने अतिसार, पोटदुखी आणि डिहायड्रेशन होऊ शकते. दीर्घकाळ वापर टाळा. यामुळे आतडे आकुंचन पावू शकतात आणि त्यांचे कार्य कमी होऊ शकते. गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय ते घेणे टाळावे. मुले आणि वृद्धांनी ते कमी प्रमाणामध्ये घ्यावे. हृदय, मूत्रपिंड किंवा यकृताचे आजार असलेल्या लोकांनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय ते घेणे टाळावे. मित्रांनो, सेनाचे पान पोट स्वच्छ करण्यासाठी एक नैसर्गिक गुरुकिल्ली आहे. जर तुम्हाला बद्धकोष्ठता, गॅस, अपचन किंवा मूळव्याधाचा त्रास असेल तर ते तुमच्यासाठी खूपच उपयुक्त आहे. फक्त ते नेहमी योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी घ्या. जास्त किंवा अगदी जास्त काळ सेवन करणे हानिकारक ठरू शकते. म्हणून जर तुम्हाला बद्धकोष्ठता किंवा पोटदुखी असेल तरच सेनाच्या पानांचा वापर करा. योग्य वापराने ते तुमचे पोट हलके, स्वच्छ आणि निरोगी बनवेल. दुसरे पान म्हणजे पुदिना. प्रथम पुदिन्याच्या पानांबद्दल बोलूया. मित्रांनो, पुदिना फक्त चव आणि चटणीसाठी नाही, तर ते पोटाचा सर्वात चांगला मित्र देखील आहे. त्यात मेंथॉल नावाचा घटक असतो, जो त्वरित थंडावा देखील देतो. ते गॅस आणि आम्लता ताबडतोब शांत करते आणि पाचक एन्झाईम सक्रिय करते, जे अन्नाचे जलद पचन करण्यास मदत देखील करते. ते पोटातील पेटके आणि जडपणा देखील दूर करते. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये पुदिन्याला हृदयप्रिया आणि अग्निदीपक म्हणतात, म्हणजे ते पचनशक्ती वाढवते. पुदिना खाण्याची पद्धत: सकाळी रिकाम्या पोटी 5 ते 7 ताजी पुदिन्याची पाने चावून खा. यानंतर कोमट पाणी प्या. मित्रांनो, जर तुम्ही 7 दिवस सतत ते सेवन केले तर तुम्हाला सकाळी पोट किती सहज स्वच्छ होते हे जाणवेल. तिसरे पान म्हणजे कोथिंबीर. धने हे आपल्या स्वयंपाकघरातील एक सामान्य भाग आहे, पण त्याचे औषधी गुणधर्म आश्चर्यकारक आहे. मित्रांनो, त्यात विषारी घटक असतात जे शरीरातील घाण हे काढून टाकत असतात. त्यात जास्त फायबरचे प्रमाण जास्त असल्याने मल मऊ होतो आणि बद्धकोष्ठता देखील दूर होते. ते खाल्ल्याने गॅस, आम्लता आणि पोट फुगण्याची समस्या देखील दूर होते. धने आपल्या मूत्रपिंडांना स्वच्छ करण्यास देखील मदत करते. मित्रांनो, आयुर्वेदात धनेला त्रिदोष म्हणतात. याचा अर्थ ते वात, पित्त आणि कफ या तिन्ही गोष्टींना संतुलित करणे. धने खाण्याची पद्धत: सकाळी 5 ते 6 ताजी पाने खा किंवा धने पाण्यात उकळून सकाळी रिकाम्या पोटी धने पाणी प्या. हे देखील तुमच्यासाठी अतिउत्तम आहे. हे तुमचे पचन सुधारेल आणि पोटातील घाण हळूहळू साफ करेल. आता चौथे पान म्हणजे तुळशी. भारतात तुळशीला देवीचे रूप मानले जाते आणि आयुर्वेदामध्ये तिला अमृत देखील म्हणतात. मित्रांनो, ते पचनशक्ती वाढवते, ते पोटातील विषारी पदार्थ काढून टाकते, ते गॅस, आम्लता आणि बद्धकोष्ठता देखील दूर करते. तुळशी रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. तुळशी आपले शरीर हलके आणि ताजे ठेवते. मित्रांनो, तुळशीला आयुर्वेदामध्ये एक दैवी औषध देखील मानले जाते, जे मानसिक आणि शारीरिक आरोग्य संतुलित ठेवते. आता आपण तुळशीचे सेवन करण्याची पद्धत जाणून घेऊया. सकाळी लवकर 4 ते 5 तुळशीची पाने चावा, त्यानंतर कोमट पाणी प्या. तुळशीचे नियमित सेवन केल्याने पोट स्वच्छ होईल आणि शरीर आजारांपासून देखील संरक्षित होईल. मित्रांनो, आता आपण सर्वात शक्तिशाली पान कडुलिंबाबद्दल बोलूया. कडुलिंब नक्कीच कडू आहे, पण शरीर स्वच्छ करण्यासाठी ते अतुलनीय आहे. कडुलिंबाची पाने पोटातील विषारी पदार्थ काढून टाकतात, ते आतड्यांतील जंत काढून टाकतात आणि बद्धकोष्ठता आणि आतड्यांतील अशुद्धता देखील दूर करतात. कडुलिंबाची पाने रक्त शुद्ध करतात आणि त्वचा स्वच्छ आणि चमकदार देखील ठेवतात. मित्रांनो, आयुर्वेदात कडुलिंबाला सर्व रोगांवर औषध म्हटले जाते, म्हणजे जवळजवळ प्रत्येक रोग बरा करणारे औषध. आता कडुलिंबाची पाने कशी खावीत ते जाणून घेऊया. सकाळी रिकाम्या पोटी 3 ते 4 कडुलिंबाची पाने चावून खा, नंतर कोमट पाणी प्या. आठवडाभर नियमित सेवन केल्याने पोट पूर्णपणे स्वच्छ होईल. मित्रांनो, ते जास्त करू नका, कारण यामुळे उलट्या किंवा पोटदुखी देखील होऊ शकते. आता मी तुम्हाला आणखी 2 पानांबद्दल सांगत आहे, जे पोट स्वच्छ करण्यासाठी आणि बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. सेलरीच्या पानांसारखे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की सेलरीची पाने पचन संस्थेसाठी अमृतासारखी असतात. सेलरीच्या पानांमध्ये थायमॉल नावाचा पदार्थ असतो, जो पचन सुधारतो. ते गॅस, पोटफुगी आणि अपचन त्वरित दूर करते. सेलरीच्या पानांमध्ये मलविसर्जन करून बद्धकोष्ठता देखील दूर होते. आता सेलरीच्या पानांचे सेवन कसे करावे ते जाणून घेऊया. सकाळी 4 ते 5 सेलरीची पाने चावा आणि नंतर कोमट पाणी प्या. नियमित सेवनाने तुमचे पोट स्वच्छ राहील आणि तुमची भूक निरोगी राहील. पुढचे पान म्हणजे बेलपत्र, ज्याला आपण बेलाचे पान देखील म्हणत असतो. मित्रांनो, आयुर्वेदात बेलपत्राचा वापर केला जातो, विशेषतः पोट आणि पचन विकारांसाठी. बेलपत्रामध्ये टॅनिन आणि फायबर असते, जे आतडे स्वच्छ करते. बेलपत्र बद्धकोष्ठता, अतिसार आणि आम्लता यासाठी प्रभावी आहे. आयुर्वेदात बेलाची पाने महत्त्वाची भूमिका बजावतात. ती तुमच्या पोटातील अशुद्धता आणि विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतात. आता त्यांचे सेवन कसे करायचे ते जाणून घेऊया. मित्रांनो, सकाळी 2 ते 3 बेलाची पाने धुवून चावा. जर तुम्हाला हवे असेल तर ती वाळवा आणि पावडर बनवा आणि कोमट पाण्याने त्याचे सेवन करा. यामुळे तुमच्या पोटात साचलेली अशुद्धता हळूहळू साफ होईल. मित्रांनो, ही सर्व पाने खाल्ल्यानंतर कोमट पाणी प्या. आठवड्यातून 2दा चारही पाने एकत्र खा. नंतर दिवस आलटून पालटून घ्या. नेहमी 2 पाने घ्या. रिकाम्या पोटी सेवन करा. कडुलिंबाची पाने कमी प्रमाणामध्ये खा. मित्रांनो, ही पाने खाताना काही खबरदारी घेतली पाहिजे. उदाहरणार्थ, गर्भवती महिलांनी कडुलिंब आणि तुळस टाळावी. ज्यांना गंभीर आजार आहेत त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मुलांना कडुलिंब देणे टाळा. पुदिना आणि तुळस त्यांच्यासाठी चांगले आहे. पाने खाल्ल्यानंतर लगेच चहा किंवा कॉफी पिऊ नका. मित्रांनो, ही सर्व पाने आपले पोट पूर्णपणे स्वच्छ करतात. ते चेहरा उजळवतात आणि गॅस आणि आम्लता देखील दूर करतात. ते शरीराला हलके आणि ऊर्जावान बनवतात. तसेच चांगली झोप वाढवतात आणि आळस देखील दूर करतात. तर मित्रांनो, ही 4 चमत्कारी पाने होती: पुदिना, धने, तुळस आणि कडुलिंब, जी तुमची पोट पूर्णपणे स्वच्छ करतील. जर तुम्हाला या पानांचा वापर करून कोणतेही नैसर्गिक उपाय माहीत असतील तर कृपया हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही बद्धकोष्ठतेवरती आणखीन देखील काही उपाय करू शकता. तर ते म्हणजे फायबरयुक्त आहार. डाळ, भाज्या, फळे आणि संपूर्ण धान्यांचा आहारामध्ये समावेश करा. दिवसाला 25 ते 30 ग्रॅम फायबर घेणे आवश्यक आहे. तसेच दररोज योग्य पाणी पिणे. पाण्याचे प्रमाण दिवसाला 8 ते 10 ग्लास पाणी पिणे महत्त्वाचे आहे. यामुळे शरीर हायड्रेटेड राहील. शरीर हायड्रेटेड असल्यामुळे बद्धकोष्ठतेसोबतच इतर समस्या सुद्धा नाहीशा होण्यामध्ये मदत होते. तसेच नियमित व्यायाम केल्याने पचनक्रिया सुधारते आणि पोट साफ होण्यास मदत होते. व्यायाम केल्यामुळे शरीर तंदुरुस्त राहण्यामध्ये मदत होते. नियमित वेळेत शौचालयाला जाणे महत्त्वाचे आहे, ज्यामुळे शरीराला वेळेवर शौचाला जाण्याची सवय लागेल. तसेच ध्यान किंवा योगासने केल्यामुळे मानसिक ताण कमी होतो, ज्याचा फायदा संपूर्ण शरीराला होतोच. तसेच आणखी काही आयुर्वेदिक उपाय देखील करू शकता. लिंबू सरबत पिणे, केळी खाणे, दही खाणे, तसेच हर्बल टी पिणे, तूप घेणे, बडीशेप खाणे. बद्धकोष्ठता हा एक सामान्य समस्या असली तरीसुद्धा त्यावर उपाय करणे आवश्यक आहे. आहारात योग्य बदल, शारीरिक ॲक्टिव्हिटी आणि योग्य पाण्याचा वापर केल्यास या समस्येवर मात केली जाऊ शकते. जर समस्या कायम राहिली तर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.